आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Fadnavis आणि अजित पवार यांच्या बैठकी संदर्भात. मान्सून तयारी संदर्भात सह्याद्रीवर बैठक पार पडतीये. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित आहेत. Mumbai सह इतर शहरांच्या पावसातील समस्यांच्या निवारणासाठी चर्चा होतीये. तर सह्याद्रीवर बैठक सुरू आहे आणि मान्सून तयारी संदर्भात ही बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि अजित पवार या बैठकीला उपस्थित आहेत. तर Mumbai सह इतर शहरांच्या पावसातील समस्यांच्या निवारणासाठी चर्चा होतीये. योग्य ते निर्देश दिले जाणार आहेत या बैठकीत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, बैठक होती आहे सह्याद्रीवर आणि मुख्यमंत्री एकनाथ Shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि अजित पवार सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर प्रज्ञा, बघायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य आपत्ती निवारण विभागाची विशेष बैठक जी आहे ती पार पडत आहे आणि या बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत. सोबतच बघायला गेलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जनसंधारण मंत्री संजय राठोड, सोबतच महाराष्ट्राचे मुख्य सचिव नितीन कदीर हे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सोबतच बघितलं तर Mumbai पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, Mumbai पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर असे सर्व अधिकारी जे आहेत ते उपस्थित आहेत आणि सोबतच सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी देखील उपस्थित आहेत. नेमक्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो तो समोर येणारच आहे. प्रज्ञा, महाराष्ट्रासाठी आणि Mumbai साठी ही एक अत्यंत महत्वाची बैठक आहे.
जी शुभम, खरं तर पाऊस आला की अनेक घटना घडत असतात आणि त्यात अनेकांचा जीवही जात असतो. Mumbai त जागोजागी पाणी तुंबतं, तर या सर्व पार्श्वभूमीवर कोणते निर्देश दिले जातील हे पाहणं महत्त्वाचंच असेल. मात्र उपाययोजना अधिक केल्या जातील का?
हो, अर्थातच हे जे सरकार आहे मागील 2 वर्षांपासून आहे आणि त्यामुळे यंदाचा जो पावसाळा होणार आहे त्या अनुषंगाने आणि सरासरी यावर्षी पाऊस जास्त पडणार असं हवामान विभागाकडनं सांगण्यात येते. त्यामुळे ही जी बैठक आहे ही अत्यंत महत्वाची मानली जाते. सोबतच बघायला गेलं तर मग या पावसाळ्याच्या नंतर जे आहे निवडणुका होणार आहेत आणि निवडणुकापूर्वीची ही बैठक आहे, शेवटची बैठक आहे पावसाळ्या संदर्भातली या मंत्रिमंडळाची, या सरकारची.
जी जी, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.